हा, आता मगाशी सकाळी व्हिडिओ बनवला का वाघ आलाय म्हणून पाहिले. आता ते सरकारी कर्मचारी आले म्हणते, फॉरेस्टवाले, फॉरेस्ट पोलीसवाले पिंजरा ड्रोन धरून आले म्हणते. तर जाऊन पाहून आम्ही चाललो आता पाहाले. आमच्यासोबत आहे मांढरे साहेब, आपले मिथून वाघूर मच्छीवाले, डॉक्टर साहेब आहे आपलेवाले, सुनील भाऊ चाचरकर, भारत खेडकर, त्या पुतण्या आणि रोजगार हमीवाले यांची तर तकलीफ आहे. आता रोजगार हमीला जावं कसे वाघ आल्यामुळे. चाललो मग पाहाले. चला चालू. आता मी एवढे जण जातो, रोजगार हमीवाले सुद्धा आहेत, पाहायला जातो आम्ही. वाघ आणि वाघ पकडाले सरकारी कर्मचारी आले म्हणते, फॉरेस्टवाले आणि पोलीसवाले, त्यांनी पिंजरा आणला, ते पाहायला जातो आता. रोशन भाऊ पैलवान आपले आले आहेत, बल्ली सहित आहे. पाहू आता काय आणले त्यांनी जाऊन पाहून.
चला निघा.
आता आम्ही निघलो रस्त्यानं. हा रस्ता आहे जो आपण मगाच्या व्हिडिओमध्ये पाहिला, तोच रस्ता आहे हा. आता हे थोडी दुपारची वेळ आहे. आता टाइम झाला आहे 11, 11:30 त्या दरम्यान. तेव्हा आता जातो आम्ही पाहिले, सरकारी कर्मचारी आले म्हणते, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आले म्हणते आणि त्याने ड्रोन, पिंजरा वगैरे आणलाय म्हणते वाघाचे बंदोबस्त आणि पकडासाठी. तर जातो आपण पाहिले आता कोण्या पद्धतीनं काय काय करते बा. अशा पद्धतीनं आमच्या इकडं गावाच्या साईडले, रोडा साईडले बैल बांधते, पण याला सुद्धा भीती आहे. आणि जो हे दोन तीन खेडे आहे, झरप, चिखली, सेलो, नेरला, यायले भुगावले आल्याशिवाय होत नाही. आता ते लोकांनी भीती आहे, भुगावले कोण्या पद्धतीने सामान घ्यायला यावं, भाजी पाला जो काही घ्यायचे किराणा आहे ते. तर सरकारनं त्याच्या बंदोबस्ताला आता बोलवली आहे टीम. आता अगर टीम सक्सेसफुल झाली पाहिजे पकडासाठी. सपोर्ट करा भाऊला तुम्ही, भाऊ या चॅनलला. हे बघा, असे दारावर लावले आहेत चौरा, लौकी, सोयाबीन पेरली आहे. या साईडले पराठी आहे. तर आता आपण जातो व्हिडिओ बनाले, काय काय त्याने आणलाय साहित्य ते. आणि हे बघ, आपले तीन गाड्या आहेत, बरोबर झाले. बबन खेडकर चालले पाहून. अशा प्रकारे आमच्या इकडं शेती केली जाते. मारबा, भेंडी, वांगे, या साईडले पराठी, त्या साईडले मेथीची लावण झाली आहे. आणि हे पहा, की आता आपण स्पॉटवर म्हणजे इथून पायदळ जाणं पडते आपल्याला. इथून गाड्या, हे बघ, सरकारी कर्मचाऱ्याच्या गाड्या आल्या. आता पाहू ना आपण. तेव्हा महाराष्ट्र शासनाची गाडी आली आहे, वन विभागवाल्याची.
हे वन विभागची गाडी आहे, आली आहे. याच्यात कर्मचारी आले आहेत. पिंजरा हे पहा. हे वन विभागची गाडी आहे. सरकारी कर्मचारी आहेत. याच्यात काय आणलं ते पाहू आपण. हे पहा. पहा, महाराष्ट्र वन विभाग. अरे थांबा ना गा, मला भेव लागत आहे. हे सर्व गेले समोर, मी हाव मागं. हेच पांजण मगांची. हे पहा, असे प्रकारचे पक्षी अंडे देते. दिसले का पक्षी तुम्हाला? पहा, हे पहा, पक्षी बसलाय झाडात उल्ला. नाना मांगलीचे वाघ पाहाले आले ते दोघं जण. आपण मंगाच्या व्हिडिओ आपण पाहिला, गाया बैलाले वाघानं मार केलता. आता आपण त्याची दवाईचे उपचार करतोय भाऊ. हा भाऊचा होय, रामभाऊचा पोरगा होय हा. हे दोनही आता त्याले दवाई लावत आहे आणि त्याले हुंडे करून चारतो भाऊ कणकीचे. दवाई बा का कणी बरोबर असे चालू आहे. डॉक्टर आलता म्हणजे दवाई दिली म्हणजे डॉक्टरनं, डॉक्टर उपचार केला म्हणजे याच्यावर.
नाही का धकरला.
हे पहा.
कोणी असो धकरते भाऊ, धकरलाय तो. खा मग. का काय नाव आहे?
खाल्लं ना बिचाऱ्यानं.
काय नाही.
हे पहा.
नाही तर का? सुरेश भाऊ पुरं जमा करायला पाहिजे.
या साईडली मार आहे. वाचवायला तो वाचला, एक गोरी गायब आहे.
हे का? हा मार लागला का?
दवाई लावली, औषधी लावली आहे. त्याच्यात आता याले नेटच्या खाली ठेवला आहे. हे पहा. आता आपण चालून डॉक्टर साहेब समोर चालले, तिकडे गेले ते आमचे. आमचे सरकारी दवाखान्यामधले होते आमचे डॉक्टर साहेब, PHC मधले. आपण इथून आलता मगाशी, आपण आता व्हिडिओ पाहिलो जाऊ. आता इथून ते सरकारी कर्मचारी आले म्हणते, त्याला पाहून आपण इथं बांधले होते गाई, गाय ढोरं जनावरे पुरे. या उसामध्ये नेलं तर गाईले घेऊन म्हणजे वासराला घेऊन गेला अंदर. हाच तो ऊस पाहून समोर आता आपण आता पाहून फॉरेस्टवाले, फॉरेस्ट ऑफिसर आले म्हणते. हे बा, पोलीसवाले आहेत, पोलीस अधिकारी होय, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे माणसं. आमचे मेंबर साहेब बी आले पावाले, सरपंच साहेब बी आले आमचे पावाले इथं. आणि यांना टीम बोलवली आहे, वन विभाग यांची आली, वन विभागाची टीम बोलवली आहे. मंजेरे साहेब बंटी हे आले, फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं पकडणेवाले, पाहू शकता तुम्ही. हा आमचे मोडके साहेब, हे पब्लिक फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आहे.
हे आले आहेत. हे सरपंच साहेब आले आहेत, सरपंच मॅडम आहेत आमचे वरंब्याचे. पाहून आता टीम येत आहे म्हणते मॅडम. भंडारा जिल्ह्यामध्ये पकडला म्हणते वाघ, तर आता इकडे येणार आहेत, ते पाहू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पोलीस साहेब अधिकारी आले आहेत. हे पहा, आपले ठाण्याचे अधिकारी आले आहेत सर्व. पहा, पाहू शकतो आपण. सरपंच मॅडम आले आमचे वरंब्याचे, गट ग्रामपंचायत झरप आणि वरंबा. आमचे फॉरेस्टचे व्यक्ती आले आहेत. बाबा, इथं वाघानं गाय मारून पाणी पिलं आहे. हा पहा, असे त्याचे पायाचे पंजे आहेत. इथं पाणी पिलं ह्या पाण्यात आणि इथून मग गाय वळत नेलं इकडून अशी ऊसामध्ये गेला ह्यावाल्या. ह्यावाल्या हे पहा, पाय दिसतेत ना, इथून असं असं वळत नेलं नाही गाईले. इथून त्यात ते पा, तिथं कुदला आहे, इथून कुदला आहे. हा पा, इथून नेलं ना, हे पा घसाडली जागा दिसते हे, इथून नेलं ना घिसाड ते पा तेत्त. हे पा, हे जे दिसते घासली जागा, इथून वळत नेलं नाही त्या समोरच्या ऊसामध्ये येतो तो त्याच्या वाघ ह्या समोरच्या ऊसात येत आहे. त्यावाल्या ऊसामध्ये आहे समोरच्या ह्यावाल्या ऊसामध्ये जो दिसते हा, ह्या ऊसामध्ये वाघ गाईला घेऊन गेला आहे. आणि त्याच्या बाहेर निघाला नाही, त्या ऊसामध्ये वाघ आहे. आपण तिकडे जाऊ शकत नाही, कारण की पुढे पाहून आले, आला अटॅक केला ना वाघ तर आपली फाटन भाऊ. येथून पा, जंप मारून पाण्यात तेत्त मारलं जंप, तिला घेऊन सीधा खिशात नेलं नाही. तो ऊस ह्या ऊसामध्ये आहे म्हणजे सातव्या सारणीत वाघ. म्हणजे मॅडम अधिकारी आले आहेत फॉरेस्टचे, फॉरेस्ट अधिकारी येऊन आले मॅडम. स्पॉटवर मॅडम चेक करत आता.
तू चाल.
मी का म्हणतो, साला हा वाघाची दुसरी अटॅक होय आमच्या इकडं आहे तो. पहिल्यांदी वरंबे शिवारात मारला, तर भुगाव शिवारामध्ये आलाय वाघ. तर पोलीस डिपार्टमेंटचे माणसं आले, पोलीस बी आले आहे.
वन अधिकारी बी आले, मॅडम बी आली आहे, तर त्यांना संजीव वाघ पकडून न्यायला पाहिजे.
न्यायले पाहिजे त्यांनी.
न्यायला पाहिजे ना.
न्यायला पाहिजे.
आपले आले परेशानी.
हा.
साला मी वावरात जाऊ शकत नाही, माप म्हणून तर मी जा म्हणत जाणार नाही, का वाघच आलाय ना, कोण जाईन भाऊ?
पण माझ्या बी परेशानी आली ना, माझ्या लाईनच्या कामाची रात बेरात ब्रेकडाऊन आहे माझ्या, असं आहे तसं आहे ना, भरपूर काम आहे.
ती परेशानी.
आहे की नाही परेशानी?
हा.
तर यांना पकडून न्यायलाच पाहिजे बा, असं माझ्या मत आहे.
आहे ना?
हा.
कर भाऊ बंद मग. आता मी चाललो ना गावाकडं. आता हे गाडी आले मॅडम पकडून. हे गाडी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या गाडी आल्या. हे पहा, हे आले. याच्यात मॅडम आली आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची. हे पहा, हे गाडी आहे, मॅडम आली याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचे. त्या गाडी मग टाकली आपण. ठीक आहे, भेटू मग. वाघ कोणत्या प्रकारचे पकडतात तर मॅडम कोणती हे करते, ॲक्शन घेतात ते, तर पाहू मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, ओके, बाय. कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Raju bhau giriswale.
भाऊच्या चॅनलचं नाव आहे raju bhai giriswale.